तर नमस्कार आहे मित्रांनो, इकडं बघू शकता, इकडं रिया याचायली कापूस, अण्णा याचायलीत कापूस, आई याचायली कापूस, मी पण इकडं कापूसच याचायला लागलोय. तर मित्रांनो, मी कन्नड मुलीशी लग्न केल्यानंतर बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की रियाला आता मराठी स्पष्ट बोलायला येईल का नाही. होय रिया, स्पष्ट बोलायला येईल का नाही मराठी?
एकच नंबर येते आता.
आम्हाला वाटलं बोलायला यायचं नाही, आम्हाला वाटलं नाही यायचं बोलाय, पण यायला लागले मराठी बोलायला.
एकच नंबर येतोय. हा बघा, अण्णाला वाटलं होतं की रियाला मराठी बोलायला यायचं नाही. आई तुला काय वाटलं होतं?
मला वाटलं बोलती का नाही काय माहिती.
आता बोलायली का?
आता बोलायली मराठी.
चांगलं बोलायली ना?
हा, चांगलं बोलायली.
आता जास्त पुढं पुढं बोलायली बघ बघ, पुढं पुढं बोलायली नाही.
हा, एक नंबर.
हो, आती बोलायला लागली मित्रांनो आता. आणि आम्हाला खरंच वाटलं नव्हतं की रियाला मराठी बोलायला येईन. आणि लय लोक म्हणायचे, ए तिकडली मुलगी केली, तिकडल्या मुलीशी लग्न केलं, ती हिला कशाची मराठी येईन लवकर, आहे का नाही?
मित्रांनो, आम्हालाही वाटलं होतं अजिबात येणारच नाही बोलायला, तर आता बोलायला यायला लागले तर आम्ही एकदम खुश आहेत.
हा बघा, आमची आई अण्णा पण खुश आहेत. अय रिया, तू खुश आहे का नाही? हा, आणि तुझ्या चेहऱ्यावर तर दिसाय ना खुश आहे म्हणून.
लय खुश आहे मी तर. कापड आणले ना.
हा हा, कापड बांधलंय वय म्हणून का, स्कार्फ बांधलंय म्हणून.
हम्म हम्म.
बरं रिया, आता कसं वाटतंय तुला इकडं आमच्या इकडं महाराष्ट्रात कापूस इचून?
लयच भारी, लयच आनंद वाटायला.
अयो, कोणीच म्हणलं ना कापूस येताना भारी वाटतंय म्हणून.
आनंद आनंद.
सगळेच म्हणते तो कापूस येताना लय बेजार होती, कमरा दुखात या, आणि तू म्हणते भारी वाटतंय. कसं काय भारी वाटतंय?
आता दिवाळीला साडी घेणार आहेत ना, म्हणून भारी वाटायले.
हा हा बाबा, बघा अण्णा, कापूस ती किलो भर आणि लगेच म्हणते साडी घ्यायची. कसं करायचं आता?
दिवाळीला साडी घ्यायची ना?
घ्यायची ना मग साडी?
हा, घ्यायची घ्यायची.
होय, साडी घ्यायची का?
हजाराची साडी घे.
हम्म.
साडी घ्यायची का ड्रेस घ्यायचा?
आई बघा पंधरा हजाराची साडी मला का तुम्हाला आहे?
होय, किती हजाराची साडी घ्यायची हिला?
हजाराची बस.
हजाराची वास ना?
हा,
हा, म्हणजे कापूसीची ती एक दोन किलो, हिला हजाराची साडी कशाला आई? मी काय म्हणतो इकडं ना, आपण काय करू आई, हिला पाचशे रुपयाची साडी घेऊ. हा,
चालतंय चालतंय.
फक्त पाचशे रुपयाची साडी. होय अण्णा?
पाचशे रुपयाची सुद्धा लई होती, पावणे तीनशे रुपयापासून साडी घ्यावा.
आम्ही म्हणतो अण्णा अडीचशेला बी साड्या येतात. हा
पस्तीस रुपयापासून साडी.
हा, तेच म्हणायला लागलोय मी. होय रिया, मग किती वेळ घ्यायची?
हम्म.
अडीचशे रुपयाला बी ती साडी.
नाही, अडीच हजारची.
हम्म, ओय अडीच हजार आहे बाबा, एवढे असतात का कुठं?
काय होत नाही, वर्षाला एकदा घेऊन देतो तर.
कापूसच अडीच हजाराचा यातला नाही तर साडी कुठून घ्यायची?
हा बघ, इकडं अण्णा म्हणते तर अडीच हजारात कापूस अण्णा हिने असला की आपण ह्याला अडीच हजारात साडी घ्यायची.
साडी घ्यायची.
हा, कमीत कमी हिनं कापूस किती किलो याचा पाहिजे अण्णा?
दिवसाला तीस किलो तर असती मग.
तीस किलोचं मग तीनशेच रुपये व्हायला लागले.
तीस तीनशेच
मग
हा,
व्हायला लागली.
पाच दिवस झाले किती, तीनशे तीनशे बघा.
मग साडी केवढ्याला घ्यायला पाहिजे? मग सव्वा दोनशे अडीचशे रुपयाची.
मग एवढा कापूस इचून अण्णाचा फायदा झाला पाहिजे ना. आपण एवढे अण्णा मेहनत करते दरवर्षी, एवढा भारी कापूस आणला अण्णानं. मित्रांनो, कापूस कसा आहे आमचा नक्की सांगा. आणि इकडे आमची अशीच चर्चा असती. आणि खूप जण विचारित होते की रियाला मराठी कशी यायला लागली. आता तुम्ही तर ओळखला असन बोलताना तिला कशी येईल मराठी. होय रिया, बोलताना तुला काय काय अडचण आली बरं मराठी बोलताना पहिल्यांदा?
हम्म. लई अडचण आली, पण तुम्ही जसं मला बोलत होते ना, मी बी उलट तसंच म्हणत होती, उलट उलटा बोलून बोलून शिकली मग.
बरं, हा, बोलून बोलून शिकली. हा, पहिल्या पहिल्यांदा तुला शेजारी पाजारी नाव ठेवायचे का, असं बोल तसं बोल?
हो ना, लय नावा ठेवायची.
हा.
आणि मित्रांनो, ह्यांच्या घरचेच लोक मला कुठंच नेत नव्हते पहिला, कुणाचीच ओळख करून देत नव्हते, कुठंच कोणत्याच फंक्शनला न्यायचं नाही.
हा हा
तू कर्नाटकची आहे म्हणते, नको म्हणून मला सांगायचं बी नाही.
हा हा होय अण्णा, नेत नव्हते काय तुम्ही असं करी जाऊ ना? होय आई?
नेतो की.
बय बाबा, खोटं बोलायली काय? हा.
तुम्ही नेत होते पण घरचे बाया नाही नेत होते म्हणून.
हा हा मग तू काय करायची, ब- मराठीपेक्षा हिंदी जास्त बोलत होती म्हणून तुला नेत नव्हते.
पहिले पहिले तसंच वाटते, कारण घरच्या लोकांना बोलू शकतो आपण चुकले तर, पण अं, बाहेरच्या लोकांना बोले तर मजाक उडवते, हसतात, म्हणून भीती वाटते थोडा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणखीन काय काय अडचणी आल्या तुला मराठी शिकताना?
काहीच नाही, एकदम परफेक्ट सगळं चांगलं बोलले मी. चुकीचं बोलले तर बी सगळं हे करून समजून घेत होते घरचे, म्हणून लवकर शिकली मी.
हम्म. समजून घेत होते. हम्म, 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 हम्म.
हा.
हा, म्हणजे अं, हे करताना समजा मराठी बोलताना तुला समजा शेजारी पाजारी काही नाव ठेवायचे का, असं कशाला बोलायली, तसं बोल, हे बोल, ते बोल?
मी शेजारीकडे जातच नाही घर सोडून.
हा, पण समजा घरातले काही लोक समजा लेडीज असतात दुसऱ्या, की ते म्हणत असतात हे बोलू नको, ते बोलू नको, असं बोल.
नाही बोलत ना होते, तेच म्हणत होते बोल बोल, येऊ दे नको येऊ दे, बोलत जा येते म्हणून.
हा हा हा
पण बरंच बोलायची मी, पण थोडं थोडं काही तर चुकत होतं ना. मग तिने आणि ते आम्ही दोघं दोघी असं येत नव्हतं मला, मग हसायचे लई.
हा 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 हा
तसंच शिकली.
तसं शिकत शिकत आपलं आता मराठी परफेक्ट बोलायला लागली.
हम्म आपलं कर्नाटकचे लोक कुठंच मागं नाही, कुठं बी जाऊ नाद खोळा शिकते लवकर.
होय. जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
हम्म.
तर अ, अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता किती सुंदर रिया मराठी बोलायला लागली. होय रिया, आता बरं आहे ना पण?
हम्म.
आता व्यवस्थित आहे ना सगळं? आता कोणी नाव आता कोणी नाव ठेवतंय का आपल्याला?
व्यवस्थित. नाही बाबा,
कुठे हिंदीच बोलायली, कुठं कन्नडच बोलायली.
नाही ना.
पण मित्रांनो, प्रत्येक भाषेचा आपण मान राखला पाहिजे, बरोबर रिया?
हो, सगळ्या भाषा यायला पाहिजे सगळ्यांना.
हा.
असं नाही की ती कर्नाटकची, आपण कशाला कर्नाटक कन्नड शिकू, मराठी शिकू, हिंदी, काहीच नाही.
हो,
सगळं भाषा यायला पाहिजे, कारण आपण कधी कुठं जातो माहित नसते, अडचण येते, मग सगळ्याच भाषा यायला पाहिजे सगळ्यांना.
बरोबर आहे मित्रांनो, जे पण तुम्हाला आयुष्यामध्ये भाषा शिकता येतील त्या भाषा शिकत राहिल्या पाहिजेत. असं म्हणत नाही का मला हे शिकायचं नाही, ते शिकायचं नाही. हिंदी असो, मराठी असो.
मला बघा आता हिंदी, कन्नड, मराठी बी येते, पुन्हा इंग्लिश थोडा थोडा येते, भोजपुरी येते, मग भरपूर भाषा येते.
हा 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 भरपूर भाषा येतात. आता सगळ्यांना आता ह्याच्यामध्ये कसं म्हणशील की कन्नडमध्ये कसं येशील म्हणशील की मला मराठी पण खूप छान जमतंय, धन्यवाद म्हण. कन्नडमध्ये बोलून दाखव एकदा लास्टला.
ನನ್ಗ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ಲಕ್ ಭಾಳ ಚಂದ ಹೊಂಟದ, ನಾ ಭಾಳ ಖುಷಿ ಇದೆ.
हा, आता मी कापूस याचायले म्हणून मला कापूस इचून पण भारी वाटतंय म्हण.
ನಾ
हा, असं नको, एकदा म्हणून दाखव. हा हा.
ನಾ ಹತ್ತಿ ಉಚ್ಚಲಕ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನಮ್ ಹೊಲ್ದಾಗ. ನಂಗ್ ಬಹಳ ಚಂದ ಅನ್ಸ್ಲತ್ತದ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ ಕಡೆ ಬೀದರ್ ಕಡೆ ಹತ್ತಿ ಇರಲ್ಲ. ನಾವ್ ಯಾವತ್ತು ಬಿ ಹತ್ತಿ ನೋಡಿಲ್ಲ, ಮತ್ ಹೊಲಕ್ ಹೋಗಿದಾರೆ ಇಲ್ಲ. ಖರೆ ಈಗ ಗಂಡನ್ ಮನಿಗ್ ಬಂದಿದ್ದೇವ, ಹತ್ತಿ ಅದ ಉಚ್ಬೇಕೇ ಆಯ್ತದ ಈಗ ಮನಿ ಕೆಲ್ಸಕ್ಕೇನು. ಹೊರಗಂತೂ ನಡ್ದಿಲ್ಲ, ನಮ್ ಹೊಲ್ದಾಗೆ ಬಿಚ್ಚಲತ್ತಿದೇವ್ ಹತ್ತಿ.
तुला मी इतकंच बोलायला लावलो, तो इतकं कमून सांगितलंच बरं. हे काहीतरी गोळ शिव्या देईल का मला सांगा.
काय नाही नाही चांगला म्हणली मी मी म्हणली आमच्या बी बीदरकड कापूस नसतंय, अं, कधी बघितले नाही आणि शेतात गेले नाही, पण नवऱ्याच्या घरी येऊन आता करावं लागलंय सगळं, चांगलं वाटलं.
तिकडं पण तिकडं पण तिकडले पण, हा तिकडचे पण लोक. हम्म अरे पण आपलंच आहे ना, आपण आपण काय आपल्याला काय दुसऱ्याच्या रानात जायचंय का?
तेच म्हणले की मी बी.
आपण आपलंच करायला लागलो समजा. मित्रांनो, आपल्या शेतातलं काम करताना कधीही लाजायचं नाही, बिनधास्त करायचं, म्हणायचं नाही की मी हे कशाला करू ते कशाला करू. ह्या ना आपल्या रानातलं काम करायला पाहिजे का नाही आपण?
करायलाच पाहिजे आपल्या स्वतःच्या वावरात काम.
हा, जरी आपण केलं ते आपल्यालाच आहे ना, हे का नाही?
आपल्यालाच आहे. काय बाहेर थोडंच लोक घेणार आहेत.
हो हो. पहिल्यापासून मित्रांनो माझ्या पण आई वडिलांना जवळपास वीस वर्ष कारखाना केला, कारखाना करून आम्हाला शिकवलं, जगवलं, ते आमच्यासाठी खूप मोठं आहे. तर त्याच्यामुळं जे ते करतील ते आपण पण त्यांना हातभार लावायला पाहिजे. होय, काम करायला पाहिजे का नाही?
हा, कराय ना. हा, करायला पाहिजे.
हा, आयुष्यामध्ये.
रिया येते चालाच राहणार.
हा, रिया बघा सहालाच राहणार ती, सहाला नाही दहाला येते आई, कुठं बोलायचं नाही.
हा.
होय, किती आलती?
नाही, आज दहाला आली, नाही तर साडेआठ नऊ ला येते रोज.
हो मित्रांनो, आज जरा काय झालं, आमच्या घरी ना लाईटचा प्रॉब्लेम झालता, त्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला येताना यायला.
आज आपलं
तर आपल्या मित्राला बोलवलं होतं आपण लाईट वगैरे नीट करण्यासाठी. तर मित्रांनो, रिया खूप जण प्रश्न विचारत होते की मराठी जमायली का ना रियाला, एकदम परफेक्ट जमायली, बरोबर?
हो.
तर ह्या पोळक
असं होईल की व्हिडिओ मध्ये कन्नड बोलता बोलताच मराठी शब्द येले, असं होईल आता.
हा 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 हे मराठीची पावर आहे. जय महाराष्ट्र, जय कर्नाटका. तर मित्रांनो, कोणत्याही भाषेला नाव ठेवायचं नाही, शिकत राहायचं. जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुम्ही टिकाल. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नक्की सांगा. आणि तुमच्या बी घरी असं परिस्थिती आली की कर्नाटकची पोरीला आपू- तुम्ही आणून तुमच्या घरी लग्न केलं तर बी तुमच्या घरचं कोणतं बी माणूस तर तिला आ- मान आग्रह ठेवा की तिला नाही आलं तर बी शिकवायचा प्रयत्न करा.
हा, शिकवायचा प्रयत्न करा.
तुमचे पाहुणे असो कोणी असो, ते बोलायचं करायचं म्हणजे काय म्हणते,
हो, तेच, कोणालाही कमी समजू नका, शिकवत राहा, आहे का नाही?
हा पुन्हा काय फंक्शन असेल तर न्यायला पाहिजे, करायला पाहिजे, सगळ्यांचं ओळख करून द्यायला पाहिजे. कारण तुमच्या घरी आलेली सून असती तर तिला सगळ्यांचं ओळख करून दिला पाहिजे.
हो, म्हणजे आपण कोणतीही मुलगी असेल तिला आपल्या घरची मुलगी असल्यासारखं आपण समजलं पाहिजे.
हा, समजलं पाहिजे. पुन्हा तिला येत नाही म्हणून न्यायचं नसते, तसं करायचं नाही, न्यायचं सगळं जागा, कारण तिने शिकते वातावरण बघून, बोलायचं बघून.
बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रिया बघा, तुम्ही आता बोलताना बघितलं असेल, खूप छान अशी मराठी ती शिकलेली आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा.
आणि मला जमायला का नाही मराठी,
हा, ते पण मग आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हा, पुन्हा तुम्हाला कन्नड वर्सेस मराठी, मराठी वर्सेस कन्नड पाहिजे असले तर कमेंट करून नक्की सांगा, मी काढणार व्हिडिओ.
बाय सर्वांना. जे आणखीन हा तुम्हाला जर तुम्हाला जर आणखीन कन्नड वर्सेस मराठीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आम्हाला नक्की कमेंट करा, आवर्जून कमेंट करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय सर्वांना.